श्री नवनाथ कथासार अध्याय 39वा. चरपटींचा स्वर्गातील पराक्रम. श्री गणेशाय नमः. श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेने तीर्थयात्रेस गेलेल्या चरपटीनाथांनी पृथ्वीवरील अनेक पुण्यक्षेत्रे केली. त्यानंतर त्यांनी स्वर्ग व पाताळाची तीर्थे पाहायचे ठरवले, म्हणून ते पुन्हा बद्रिकाश्रमास गेले. तेथे केदारनाथाचे दर्शन घेतले. त्यांना पुढील प्रवास हिमाच्छादित महेंद्र पर्वतातून होता, म्हणून तेथील थंडीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी आदित्य मंत्र जपून सूर्यनारायणाला बरोबर घेतले आणि व्यानास्त्राच्या सहाय्याने वायुवेगाने स्वर्गाकडे निघाले. सर्वप्रथम ते सत्यलोकी गेले. तेथे ब्रह्माजीचे दर्शन घेऊन त्यांना नमस्कार केला. त्या समयी नारदही तेथे होते. ब्रह्माजींनी त्यांच्याकडे हे योग कोण, कुठून आले आहेत अशी चौकशी केली. तेव्हा त्यांनी नाथांच्या जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून चरपटी आपलेच पुत्र आहेत हे कळताच त्यांना अत्यानंद झाला. त्यांनी स्वतःच्या मांडीवर बसवून त्यांचे कोड कौतुक केले. त्यांनी प्रेमाने विचारपूस केली आणि म्हणाले, बाळ, तुमची काय इच्छा आहे? ते म्हणाले, तात, तुमच्या भेटीची व दर्शनाची इच्छा तर पूर्ण झाली. आता स्वर्गातील मणिकर्णिका तीर्थ स्नान करायचे आहे तर बरे होईल. त्यावर ब्रह्माजी म्हणाले, तुम्ही आलाच आहात तर वर्षभर येथे राहा. या अवधीत येणाऱ्या पुण्य पर्वणीस आपण तीर्थस्नानास जाऊ. त्याला होकार देऊन ते तिथेच राहिले. त्यांसाठी नारदही तिथे राहिले. त्यामुळे एकमेकांच्या सहवासात त्या दोघांचा प्रत्येक दिवस आनंदात जाऊ लागला. एके दिवशी नारद काही कामानिमित्त इंद्राकडे गेले होते. त्यावेळी त्याने, या कळीचे नारद या, आज इकडे कसे, असे बोलून त्यांची थट्टा केली. तेव्हा त्याने मी लोकांच्या प्रारब्धाप्रमाणे त्यांच्याकडून कर्मे घडवून घेतो असतो, असे मुद्दाम भांडणे लावत नाही, असे उत्तर देऊन त्यांचे बोलणे हसण्यावारी नेले. त्यावेळी त्यांचा खूप राग आला होता. म्हणून त्या उद्दामपणाबद्दल शासन करून त्याची चांगलीच खोड मोडायची असा निश्चय करून ते सत्यलोकी परतले. या कामी त्यांना चरपटीचाच उपयोग होणार होता. नारदजींनी नाथांजींना इंद्राचे नंदनवन दाखवण्याचे ठरवले आणि एके दिवशी त्यांना घेऊन ते तेथे जाण्यास निघाले. त्या त्रिखंड संचारी मुनिवर्यांना भगवान श्रीविष्णूकडून गगनकला प्राप्त होती, म्हणून ते वेगाने कुठेही जाऊ शकत असत. पण त्यांना त्यांच्या इतके वेगाने जाता येईना. तेव्हा ते म्हणाले, चरपटी, किती हळू चालता, अशाने लांबचा पल्ला कसा गाठणार? ते म्हणाले, दादा, तुम्ही देवर्षी आहात आणि मी एक सामान्य माणूस आहे. आपली बरोबरी होणार कशी? म्हणून जलद गतीने चालण्यासाठी मी काय करायचे हे तुम्ही सांगा. त्यावेळी त्यांनी नाथजींना गगनकला शिकवली. त्यामुळे त्यांना कोणत्याही लोकी जाण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. त्यानंतर ते दोघे निमिषात नंदनवनात आले. त्या वनाचा विस्तार व नयन मनोहर परिसर पाहून चरपटींना खूप आनंद झाला होता. ते पुष्पवाटिकेत प्रवेशले. तेथे अनेक खेळ खेळले. तेवढ्यात एका फळाची लगडलेला एक अमृतवृक्ष दिसला.
त्यांना भूकही लागली होती. म्हणून त्यांनी बरीच फळे तोडली आणि ती दोघेही मिळून खाल्ली. निघण्याच्या वेळी बरीचशी फुले घेऊन ते सत्यलोकी गेले. ती फुले ब्रह्मजींना दिली. नंदनवनातील फळे व फुले तोडताना उत्साहाच्या भरात चरपटीकडून तेथील झाडांची थोडी नासधूस झाली होती. बिया आणि सालीही तिथेच पडलेल्या होत्या. हे पाहून तेथील रक्षक चक्रावून गेले. हे कोणाचे कृत्य आहे हेच त्यांना कळेना. त्यानंतर ते दोघे रोजच तिथे जाऊ लागले. त्यामुळे प्रत्येक दिवशी बागेचा कुठे ना कुठे नाश होऊ लागला. तेव्हा रक्षक सावध झाले. त्यांनी सर्वत्र गुप्त पाळत ठेवली. दुसऱ्या दिवशी ते नंदनवनात आले असताना वनरक्षकांनी चरपटींना पकडले. ते पाहून नारद मागच्या मागे पळाले. रक्षकांनी नाथजींना मारले. त्यामुळे ते भयंकर संतापले. त्यांनी कसलीही दयामाया न दाखवता वाताकर्षण मंत्राचा प्रयोग केला. त्यामुळे श्वासोच्छ्वास बंद पडून त्या सर्वांचे प्राण कंठाशी आले. त्यांनी मरणोन्मुख अवस्था पाहून अन्य रक्षकांचे धाबे दणाणले. ते धावत धावत इंद्राकडे गेले व म्हणाले, स्वामी, गेल्या काही दिवसांपासून एक तेजस्वी जती नंदनवनाची नासधूस करत होते. आज आमच्यापैकी एका रक्षकाने त्यांना पकडले तर त्यांनी सर्वांना ठार केले. त्यापुढे आमचे काहीच चालले नाही, म्हणून त्यांनी तुमच्याकडे आलो आहोत. हे ऐकून तो संतापला. त्याने देवगणांना बोलावून घेतले व म्हणाला, तुम्ही नंदनवनाची नासाडी करणाऱ्या त्या दुष्ट जतींना कठोर शासन करून येथे घेऊन या. त्यांच्या आज्ञेने त्याने प्रचंड सैन्य नाथजींवर चाल करून गेले. पण त्यांनी वाताकर्षणाचा प्रयोग करून त्यांवरही प्रेतकळा आणली. ते सर्व खाली पडून तडफडू लागले. घटनास्थळी समाचार हेरांनी इंद्रांना सांगितला. ते म्हणाले, स्वामी, नंदनवनात भयंकर प्रकार घडला आहे. सर्व महावीर निचेष्ट पडले आहेत. ते जती लहान दिसत असले तरी कृतांतालाही धडकी भरतील असे आहेत. तुम्ही तिथे गेलात तर तुमच्यावरही संकट येऊ शकेल. निःशस्त्र असूनही त्यांनी सर्वांचा पाडाव केला. यावर ते किती सामर्थ्यवान असतील याची कल्पना करा. त्यावर चालून जाण्याची घाई करू नका. त्यासाठी शक्य असल्यास शिवजींचे साहाय्य मिळाले तर पहा. ते ऐकून तो दचकला. त्याच्या मनात आपण स्वतः नंदनवनात जावे असा विचार होता, पण त्याने तो बेत बदलला. ऐरावतावर बसून त्याने त्वरेने कैलासावर गेले. तेथे भगवान शंकराला अमरपुरीतील दुःखद वर्तमान सांगितले. त्याने विचारले, देवराज, तुमच्याशी शत्रुत्व करणारे ते जती कोण आहेत? मला त्यांचे नाव सांगा. तो म्हणाला, मी त्यांना पाहिले नाही. नंदनवनातील हानी केली म्हणून त्यांना शासन करण्यासाठी मी गणांना पाठवले होते, पण त्यांनी सर्वांना ठार केले. मला त्यांच्यापुढे जाण्याचे धैर्य झाले नाही, म्हणून मी तुमच्या आश्रयाला आलो आहे. हे ऐकून शिवजींनाही मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी भगवान विष्णूंना वैकुंठात संदेश पाठवला आणि आपले अष्टभैरव, अष्टपुत्र व शतकोटी गणसैन्य घेऊन इंद्रासह स्वतः अमरपुरीस आले. तेव्हा त्यांच्याशी वाद घालण्यात अर्थ नाही असा विचार करून चरपटीनाथांनी त्यांच्यावरही वाताकर्षणाचा प्रयोग केला. त्यापुढे कोणाचाच निभाव लागला नाही. भगवान शंकर, त्यांचे समस्त गण आणि स्वतः इंद्रही भूमीवर कोसळून गडबडत लोळत मूर्छित होऊन पडले. त्यावेळी आपल्याला डिवचणाऱ्या गर्विष्ठ इंद्राची आपल्या धाकट्या भावाने चांगली खोड मोडली म्हणून नारदांना मोठे समाधान वाटले. शिवदूतांनी अमरपुरीतील गंभीर प्रकार श्री विष्णूंना सांगताच ते गरुडारूढ होऊन आपले छत्र 56 कोटी गणासह त्वरेने अमरपुरीस आले. तेथे इंद्र, शंकर आणि अगणित गण अचेतन होऊन पडले पाहून त्यांना क्रोध अनावर झाला. तेव्हा चरपटींनी त्यांना सर्व आयुधावर मोहनास्त्राचा प्रयोग करून ती जड अचल करून टाकले आणि वाताकर्षण मंत्रयोगे त्यांच्या गणाचीही तीव्र तीच अवस्था केली. हे पाहून श्रीहरींनी त्यांच्यावर सुदर्शन चक्र भिरकावले. ते त्यांच्यापाशी येताच मोहनाने दुर्बळ झाले आणि चरपटी हे पिंपलनारायण म्हणून विष्णूचा अंश आहेत, याचा वध करणे शक्य नाही असा विचार करून त्यांच्या उजव्या हातात स्थिरावले. हे पाहून भगवंतांना मोठे आश्चर्य वाटले. ते गदा उगारून मोठ्या आवेशाने त्यांच्यावर धावून गेले. तेव्हा नाथजींनी त्यांनाही वाताकर्षणाचा हिसका दाखवला. हे हतवीर्य होऊन खाली कोसळले. अशा प्रकारे सर्व शत्रूंना आडवे केल्यावर चरपटींनी विष्णूच्या गळ्यातील वैजयंती माळा आणि कौस्तुभमणी आपल्या गळ्यात घातले आणि मुकुट आपल्या मस्तकी धारण केला आणि एका हातात गदा घेऊन शंकराकडे गेले. त्यांचीही आयुधे काढून घेतली आणि सत्यलोकी गेले. त्यावेळी त्यांना हरिहरांच्या भूषणांनी युक्त होऊन आलेले पाहून ब्रह्माजी दचकले. आपल्या पुत्राने काहीतरी विपरीत केले आहे हे त्यांनी ओळखले. त्यांनी नाथजींना आपल्या मांडीवर बसवले आणि युक्तिप्रयुक्तीने त्यांच्याकडून सर्व हकीकत काढून घेतली. ते सर्व ऐकून त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. ते म्हणाले, बाळ, हे तुम्ही काय केलेत? भगवान विष्णू हे माझे वडील व तुमचे आजोबा आहेत, तर भगवान शंकर माझ्यासह सर्व जगाचे आराध्य दैवत आहेत. ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होईल. मग आपल्यापैकी जीवित्वाला अपाय घडेल. जेव्हा लवकरात लवकर जाऊन त्यांना सावध करा, अन्यथा माझेही उत्तरकार्य करून जा. हे ऐकून चरपटीनाथाचे मन द्रवले. ब्रह्मजींना घेऊन ते त्वरेने अमरपुरीस गेले. तेथे हरिहरांसहित सर्वांना क्लिष्ट अवस्था पाहून विधाता रडू लागले. त्यांना दुःख झालेले पाहून नाथजींनी वाताकर्षण काढून घेतले आणि वातप्रेरक शस्त्राची योजना करून सर्वांना सावध केले. मृत झालेल्यांनाही संजीवनी मंत्राने जिवंत केले. त्यानंतर ब्रह्माजींनी हरिहरांना क्षमा मागून नाथजींना त्यांच्या चरणावर घातले. त्यांनी सर्व भूषणे त्यांना परत केली. मग त्या दोघांना निजपुत्रांच्या जन्मभूमीपासूनची सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी ते पिंपलनारायण अर्थात आपलेच अंशावतार आहेत हे कळताच श्रीविष्णूंना आपले सुदर्शन त्यांच्या हाती का गेले हे उमगले. त्यांना आशीर्वाद घेऊन ती सर्व मंडळी स्वस्थानी परतले आणि नाथजींना घेऊन ब्रह्माजींनी सत्यलोकी गेले. पुढे काही दिवस नारद वीणा झंकार करत इंद्रापाशी गेले व नमस्कार करून म्हणाले, देवराज, नंदनवनात तुमच्यावर जे दुर्धर प्रसंग ओढावला तो कोणत्या कळीच्या नारदामुळे याचा शोध घेतलात काय? हे ऐकून तो चमकला. आपण यांना कळीचे नारद म्हणून हिणवले होते, त्यामुळे त्यांनी चरपटीकरवी आपला धडा शिकवला हे त्यांच्या लक्षात आले. त्याने त्यांची पूजा करून त्यांना प्रेमाने निरोप दिला आणि पुन्हा कधीही त्यांच्या वाटेला गेला नाही. सत्यलोकी गेल्यावर नारदाने चरपटींच्या पराक्रमाची खूप प्रशंसा केली. त्यानंतर दिवस अत्यंत आनंदात गेले. पुढे एका उत्तम पर्वणीस ब्रह्माजींनी त्यांच्या त्यांना मणिकर्णिका तीर्थावर स्नानाला नेले. एका वर्षाने ते पृथ्वीवर आले. तेथील उर्वरित तीर्थे करून ते पाताळात गेले. भोगावतीवरील स्नान करून त्यांनी सप्त पाताळ पाहिले. मग ते बळीच्या घरी गेले. तेथे वामनाचे दर्शन घेतले. बळीचे उत्तम आदरातिथ्य करून त्यांना सन्मानाने निरोप दिला. त्यामुळे त्रैलोक्यात त्यांनी पाहिले नाही असे कोणतेही तीर्थ राहिले नाही. पृथ्वीवर आल्यावर ते लोकोपकारार्थ भ्रमण करत राहिले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.